तालुक्यातील भऊर येथे अज्ञात इसमानं वालभाजी पिकावर तणनाशक औषध फवारून नुकसान केल्याची घटना घडली आहे. देवळा पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तालुक्यातील भऊर येथील शेतकरी समाधान पवार यांनी आपल्या अर्ध्या एकर क्षेत्रावर वालभाजी पिकाची लागवड केली असून यासाठी पवार यांचा जवळपास सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च झाला आहे. बुधवार दोन जुलै रोजी पवार हे सकाळी लागवड केलेल्या वाल पिकाची पाहणी करण्यासाठी गेले असता त्यांना संपूर्ण क्षेत्रावरील वालाचे पाने कोमजलेल्या अवस्थेत आढळून आले. यावरून कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं पिकावर तणनाशक औषधाची फवारणी केल्याची माहिती यावेळी शेतकरी पवार यांनी दिली आहे. अत्यंत टवटवीत दिसणारे झाडे अचानक जीर्ण झाल्याचं दिसता क्षणी त्यांचं मन सुन्न झालं. हजारो रुपये खर्च करून हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याच्या या प्रकारानं शेतकऱ्यांना नाराजी व्यक्त केली असून अशा खोडसाळ वृत्तीच्या लोकांचा पोलिसांनी शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी अपदग्रस्त शेतकरी समाधान पवार यांनी केली आहे. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझरसह सुरेखा गांगुर्डे, देवळा.